नमस्कार मैत्रिणी, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा इथं अगदी मस्त असं मी गव्हाचं पीठ मळून घेतलं आहे आणि एकदम मऊसूत असं पीठ मळलेलं आहे मैत्रिणी, पाहू शकता. निबार बिबार काही नाही. चला मग पीठ तर आपलं साईडला ठेवून देऊ द्या. इथं मी कुकर लावला होता, पाहू शकता तुम्ही. याच्यात मस्तपैकी वल्ला वाटाणा आणि चार पाच बटाटे हे बघा हे असे टाकलेत. अगदी मस्त वाटाणासुद्धा पूर्ण शिजला आहे. अगदी तसाच बिन पाण्याचा ठेवला होता, पाणीसुद्धा नव्हतं घातलं आणि बटाटे असे खाली ठेवले होते, पाहू शकता तुम्ही. आता मैत्रिणी बटाटे खूप गरम आहे, चटके बसतात, तुम्ही पाहू शकता. मी आता पटापट ते हाताने काढून घेते, पण आता ते सोलायचे कसे हे आपल्याला प्रश्न पडतो बरं का. मग चला आता सोलायची तुम्हाला कृती दाखवते मैत्रिणी. खूप छान टिप्स आहे ही, तुम्ही पाहू शकता. गरम बटाटे न पाण्यात घालता असे सोलायचे पहा. अगदी कडक कडक गरम गरम ब बटाटा आपण कुकरमधून काढला आणि तो सोलायचा. मग हे बघा अशा पद्धतीने काटा चमचा घ्यायचा, त्याच्यात खोचायचा आणि बटाटा असा सोलून घ्यायचा. मैत्रिणी तुम्हाला सांगू का, हा बटाटा तुम जर तुम्ही थंड पाण्यात घातला तर त्याची अजूनही चव जाती, चव त्याला राहत नाही. आपण गार पाण्यात बटाटे घालतो मग त्याची चव बेचव होती. आणि अशा पद्धतीने हा काट्याचा चमचा घेऊन तुम्ही जर हा बटाटा सोलला ना तर खरंच त्याला खूप छान चव राहते मैत्रिणी. कधी बी हा प्रयोग करून बघा. मी अजिबात गार पाण्यात वगैरे बटाटे घातले नाही आहे. अशा पद्धतीने संपूर्ण बटाटे मी गरम गरमच हे सोलून घेणार आहे. आणि गरम गरम बटाटे सोलायला खरंच मैत्रिणी थोडेसे चटके हाताला जरी न बोटाला बसला पण बटाटे अगदी पटकनी सोलून होतात, टाईम नाही लागत. आणि हात न लावता बटाटा सोलायचा आहे, पाहू शकता तुम्ही. आता हात तर लावला आहे आपण, पण दुसऱ्या हाताने फक्त काट्याने धरलेलं आहे. मग ही तुम्हाला अगदीच ग गरम बटाटा सोलायची खूप छान टिप्स आहे मैत्रिणी. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने बटाटे सोलू शकता, न गार पाण्यात घालता. आणि घाईच्या कामाला उरकायचं म्हणल्यावर गार पाण्यात घाला सोला, पण ते चव जाते संपूर्ण बटाट्याची, पाहू शकता तुम्ही. मग इथं अशा पद्धतीने जर बटाटा सोलला तर अगदीच अप्रतिम अशी चव लागते या ह्या बटाट्याला बघा. आणि आपण काही करू दे त्या बटा बटाट्यापासून अगदी भाजी विजी खूप छान चव लागते. अगदी अशा पद्धतीने मी तुम्हाला संपूर्ण बटाटे बघा मैत्रिणी सोलून दाखवणार आहे. बटाटे आपले सगळे सोलून टाकले घेतलेलेच पाहू शकता. आता इथे कढईत तेलही ओतले मी आणि आता आपल्याला जिरी मोहरीची अगदीच फोडणी द्यायची. तेल जास्त कडकडीत तापवायचं नाही आहे, मग जास्त कडकडीत तापलं तर काय होतं, आपली जिरी बी जळते आणि मोहरी बी जळते, त्याच्यामुळे तेल हे मापात तापवायचं. इथे एक बारीक कांदा कट करून घेतलेला आहे बघा, हा सुद्धा टाकलेला आहे. मैत्रिणी रेसिपी खूप छान आहे, खूप मस्त आहे. अगदी म्हणतात ना तोंडात घातली तरी विरघळणारी रेसिपी आहे ही, खूप मस्त. चला कांदा अगदी छान पद्धतीने आपण परतून घेऊया. कांदा चांगला परतला की त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा टॅमॅटोसुद्धा टाकायचा. पहा टॅमॅटो अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो हा सॉफ्ट झाला पाहिजे, पाहू शकता तुम्ही. आणि मग नंतर आपल्याला बाकीच्या वस्तू टाकायच्या. तर अगदी हे दोन्ही गोष्टी चांगल्या फ्राय करून घ्यायच्या, पाहू शकता तुम्ही. कांद्याचा पूर्ण कच्चपणा हा दूर करायचा आहे आपल्याला.
आणि सतत आपलं हलवत राहायचं, कारण की कांदा हा अजिबात डागाळला नाही पाहिजे आपला. बघा, कांदा जर डागाळला तर अक्षरशः सगळ्या वस्तू आपल्या करपट होतात मैत्रिणींनो. याच्यानंतर मी आलं लसणाचा आणि मिरचीचा हा ठेचा वाटून घेतला आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी चार मिरच्या घेतल्या होत्या, जास्त बी नाही घेतलेल्या आहे. एक इंचा एक इंचाचा आल्याचा तुकडा घेतला होता आणि दहा बारा पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या. त्याच्यापासून अगदी छान असा माहीम हा ठेचा वाटून घेतलेला आहे. हा सुद्धा मी मिक्स करते, पाहू शकता तुम्ही. आणि अगदी त्याचा कच्चापणा घालवायचा आपल्याला आणि अगदी छान पद्धतीने हा परतून घ्यायचा आहे बरं का. अगदी मस्त असं परतलेलं आहे, पाहू शकता. त्याच्यानंतर टाकायची आपल्याला थोडीशी हळद. ही हळदसुद्धा अगदी मस्त हलवून घ्यायची. बघा छान रंग आला आहे हळदीने. त्याच्यानंतर टाकायचे आपले बटाटे. बटाटे आपले फक्त पाच बटाटे मैत्रिणी पाहू शकता. आता मी काही ह्या कलथ्याने काय एवढं हे करणार नाही आहे, पण पहा आपल्याला हे बटाटे पूर्ण बारीक करायच्यात. हे बघा, तुमच्या का असं जर बारीक करायचं असलं ना तर याने बारीक करू शकता, नसलं तर अक्षरशः तांब्या घेऊन तांब्याने बटाटा मॅच केला ना तरी काय प्रॉब्लेम नाही मैत्रिणींनो. हे बघा, अगदी त्यांनी बारीक करून घ्यायचं आहे बरं का. आणि याची अगदी छान अशी मिरची करून घ्यायची. याच्यात आपण टॅमॅटो का घातलाय, कारण की सॉ आपण कसं करतो, सॉस वगैरे घेतो, सॉसची बी गरज नाही आहे टॅमॅटो घेतल्या टाकल्यावर. आणि अगदीच अप्रतिम अशी छान चव लागते, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी टाकणार आहे हा वाटाणा, ओला वाटाणा त्याच्यात टाकून देणार आहे, पाहू शकता. हा सुद्धा खूप छान शिजलेला आहे आणि आपल्याला ह्या रेसिपीला हा वाटाणा अगदी छान शिजायला लागतो. प्रत्येक गोष्ट अगदी मौसूद अशी शिजून घ्यायला लागते. आता हा वाटाणासुद्धा मी मॅच करणार आहे. बघा अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी मॅच करायच्यात मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. अगदी छान पद्धतीने मी ते मॅच करून घेतलेलं आहे पहा. आणि अगदीच कलरफुल असं मस्त वाटतं. याच्यात आता चवीपुरतं आपल्याला मैत्रिणी मीठ टाकायचं आहे, पाहू शकता. आणि मुलांसाठी व मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी सगळ्यांसाठी हा खूप छान नाश्ता आहे. एकदा अशा पद्धतीने नाश्ता करून टाका, करून बघा मैत्रिणींनो, खरंच खूप सगळेजण आवडीने खातील. भरपूर सारी अशी मी कोथिंबीर टाकली पहा. कोथिंबीरीचं प्रमाण खूपच जास्त टाकले आणि खरंच जास्तच प्रमाण लागतं याला. आणि आपली रेसिपी खूप छान होती या कोथिंबीरमुळे. हे बघा, तुम्हाला वाटत असेल ना किती कोथिंबीर आहे, पण कोथिंबीरीने चव खूप छान लागते. आणि तुम्ही अशी जरी भाजी खाल्ली ना तरी खूप भारी लागते ही भाजी. चला आता भाजी तयार झाली, मी संपूर्ण काढून घेतलेली आहे. पाहू शकता खूप गरम आहे, हाताला बी चटके बसतात, पण आता चटके बसले तरी आपल्याला तर करायचं तर आहेच. हे बघा, इथं आता हे पीठ घेतलेलं आहे मी, याचे गोळेसुद्धा करून घेतलेत. आपले सगळे गोले गोळे दहा झालेत बरं का मैत्रिणी, पाहू शकता. अगदी दहा पराठे होणार आहे याचे, अगदी छान आणि ते बी असे खुसखुशीत. आता ह्या उंड्यांचे बरेच प्रकार आहे, तुम्हाला मी सांगते मैत्रिणी. उंडा तुम्ही असा सुद्धा करू शकता, आपण जसा पुरणाला पुरण भरतो तसा. आता हा मी तसा करणार आहे. पुन्हा दुसऱ्या दुसऱ्या वेळेस असं नुसतं मधी लाटून एक साईडने उंडा ठेवून पलटी मारायचं एक साईडच्या पोळीने, तरी आपला उंडा तयार होतो. अगदी भरपूर प्रकारचे उंडे तयार करता येतात मैत्रिणी. असं नाही की असाच तुम्ही उंडा केला पाहिजे, तुम्ही जशा पद्धतीने करता तशा पद्धतीने करू शकता तुम्ही उंडा. आणि अगदीच हलक्या हाताने ते जुळवीत जुळवीत घ्यायचं बरं का मैत्रिणी. हे बघा, हे बघा हलक्या हाताने जुळवीत घेतला की आपला उंडा अगदीच छान पद्धतीने होतो, पाहू शकता तुम्ही. आणि एक वेळेस चपाती तरी थोडीशी निबार लागती, पण नाही, हा पराठा एवढा सुंदर होतो, एकदम खुसखुशीत होतो बघा, एकदम अप्रतिम म्हणतात ना, तोंडात जर घातला तर अगदीच विरघळतो, असा विरघळणारा हा पराठा आहे तोंडातला. आणि मैत्रिणींनो हे बघा, एक पराठा खाल्ला की काम होतंय बरं का, अगदीच गुबगुबीत असा हा पराठा होणार आहे, एवढा छान आणि चव बी खूप छान लागणार आहे. मी तुम्हाला असे पराठेचे खरंच असे दोन तीन प्रकार तर नक्कीच करून दाखवणार वेगवेगळ्या प्रकारचे. तुम्ही कधी वेगळ्या प्रकारचे केलेत का नाही, असे बरेचसे मी पराठे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हा पहिला पराठा आहे माझा, तुम्ही पाहू शकता. म्हणजे ह्या दोन भाज्यांपासून हा पराठा बनवलेला आहे. मग अशा आपण अनेक भाज्यांपासून खूप वेगवेगळे पराठे करू शकतो मैत्रिणी, पाहू शकता मैत्रिणी. व्हिडिओ खूप छान आहे, खूप युनिक आहे आणि खरंच तुम्ही पाहत जा माझे व्हिडिओ. व्हिडिओ जर पहिल्यापासून पाहिला तरच तुम्हाला समजेल. इथं मी तवा ठेवलेला आहे, तव्यात छानपैकी असं तेल लावा किंवा तूप लावा किंवा बटर लावा, तुम्हाला जे आवडेल ते लावा. आणि आणि मग आपला हा पराठा त्याच्यात टाकून द्यायचा, वरून बी साधारण तेल लावायचे. पाहू शकता मी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तुपाचा करा, बटरचा करा, काही प्रॉब्लेम नाही, खूप छान होतो. पाहू शकता मी याच्या आधी बी तुम्हाला एक पराठा दाखवलेला आहे, पाहू शकता तुम्ही, तो पनीरचा पराठा होता मैत्रिणी, तो सुद्धा खूप छान लागतो. आणि असे पराठे मग काय होतं, आपली मुलं अशी पालेभाज्या खात नाही ना, मग अशा पद्धतीने त्यांना पराठे करून द्यायचे, मुलं खूप आवडीने खातात आणि अजूनही मागतात, एवढे त्यांना आवडतात. एक वेळेस चपाती खाणार नाही पण पराठे एक सोडून दोन नक्कीच खातील बारखाली मुलं.
पहा अगदी छान पद्धतीने आपण ही चपाती भाजून घेऊया पराठा मैत्रिणींनो. अगदी मस्त असा खरपूस भाजायचा बघा, मस्त असा रंग आला पाहिजे आपल्या पराठ्याला. हे बघा, आणि एवढा सुंदर दिसतो ना खरंच, आणि एकदम मऊ लुसलुशीत असा हा पराठा होतो. मी आता तुम्हाला हा पराठा करून दाखवला आहे, पण मैत्रिणींनो मी संपूर्ण सगळे पराठे तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही, हे बघा किती सुंदर रंग आला ह्या पराठ्याला. अगदी छान पद्धतीने हा खरपूस असा पराठा आपला भाजून भाजलाय बरं का. ब पाहू शकता तुम्ही किती सुंदर भाजलाय आणि रंग बी पहा काय सुंदर आलाय, अप्रतिम सुरेख रंग आलाय. की असं नाही इथं याच्या आधी दोन तीन पराठे झालेले आहे, हा शेवटचा पराठा आहे मैत्रिणी. पाहू शकता किती सुंदर दिसतोय, रंग बी पहा किती, आणि अगदी टम्मा असा फुगलाय बरं का. तुम्हाला वाटण पहा, मी आता तुम्हाला दाखवते, फक्त थोडीशी कड हे करून दाखवते. पण काय म्हणतात ना, आधीच ता फोडावं नाही आहे कधी, पोळी म्हणा भाकर म्हणा, अशी मधोमध कधीच फोडायची नसती. पण मी तुम्हाला दाखवते मैत्रिणी, बघा आतून अगदीच मस्त असा क्रिस्पी सॉफ्ट एकदम झालेला आहे मैत्रिणी. मग सांगा पाहू, हे पराठे तुम्हाला आज हा व्हिडिओ आवडला का पराठ्यांचा, तर नक्कीच मला सांगा. आणि असे पराठे तुम्ही बनवीत जा, किती मऊ एकदम लुसलुशीत झालेले आहेत, एवढे छान झालेत की तोंडात टाकताच विरघळणार बरं का. पहा हा बी पराठा पहा किती सुंदर झाला आहे. सगळे पराठे असे झाले आहेत मैत्रिणींनो. तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि कुणी नवीन असेल त्यांनीही करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा मैत्रिणींनो. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, खूप छान छान व्हिडिओ असतात, अगदी साधे सोपे असतात, असं नाही की खूपच भारी वेगवेगळ्या प्रकारचे, अगदी तुमच्या घरातल्या सामग्रीपासून तयार होणार आहेत. चला मग उद्या भेटूया मैत्रिणींनो, बाय.